नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. मुख्यमंत्री फडणवीस आणि मनसे अध्यक्ष raj thackeray आज एकाच मंचावर. ताज लँड्स एंड येथील एका कार्यक्रमात दोन्ही नेते एकत्र येणार. फडणवीस आणि राज ठाकरे यांच्या उपस्थितीकडे सर्वांचं लक्ष. पुण्यातील आणखी एक जमीन घोटाळा उघडकीस. हवेलीतील पशुसंवर्धन विभागाची 15 हेक्टर जमीन विकल्याचं प्रकरण. हवेलीतील सहाय्यक दुय्यम निबंधक विद्या बडे सांगळे निलंबित. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंकडून निलंबनाचे आदेश. ajit pawar सरकारमधून बाहेर पडणार होते. parth pawar जमीन प्रकरणात ajit pawar राजीनामा देणार होते. राजीनामा देत सरकारला बाहेरून पाठिंबा देणार होते. ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवेंच्या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ. इंदुरीकर महाराज कीर्तन सोडणार, मुलीच्या साखरपुड्यावर टीका झाल्याने इंदुरीकर महाराज नाराज. इंदुरीकर महाराजांनी फेटा खाली ठेवण्याचा विचार दाखवलाय. नवले पुलाजवळ पुन्हा एकदा भीषण अपघात. 2 कंटेनरची एकमेकांना धडक. घटनेनंतर कंटेनरलाही भीषण आग. devendra fadnavis आणि raj thackeray आज एकाच मंचावर. ताज लँड्स एंड येथील एका कार्यक्रमात दोन्ही नेते एकत्र येणार. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि मनसे अध्यक्ष raj thackeray एका खासगी कार्यक्रमासाठी एकाच मंचावर येणार आहेत. मुंबईतील ताज लँड्स हॉटेलमध्ये पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री फडणवीस आणि raj thackeray उपस्थित राहणार आहेत. याआधीही raj thackeray आणि फडणवीस मी शिवाजीराजे भोसले बोलतोय या सिनेमाच्या सोहळ्यानिमित्त एकत्र येणार होते, परंतु मुख्यमंत्री फडणवीस पुण्यात येत असल्याने त्यांना उपस्थित राहता आले नाही. मात्र आज अनेक दिवसांनी raj thackeray आणि devendra fadnavis एकाच मंचावर येत आहेत. पुण्यात आणखी एक जमीन घोटाळा उघड. गेल्या काही दिवसांपासून पुण्यात जमीन घोटाळे उघड होऊ लागलेत. गेल्या आठवड्यात उपमुख्यमंत्री ajit pawar यांचा मुलगा parth pawar याच्यावर पुण्यातील जमिनीशी संबंधित घोटाळा प्रकरणी आरोप करण्यात आला होता. यानंतर राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगू लागली आहे. अशातच आता पुन्हा एकदा पुण्यातील हवेली भागातील जमीन घोटाळा समोर आलाय. या प्रकरणी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कारवाईचे आदेश दिले असून एका महिला अधिकाऱ्याला लगेच निलंबित सुद्धा करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. parth pawar प्रकरणात अंबादास दानवेंचा मोठा दावा. parth pawar प्रकरणात ajit pawar आणि मुख्यमंत्री यांच्यात झालेल्या बैठकीवर अंबादास दानवे यांनी मोठा दावा केलाय. वर्षा बंगल्यावर जी बैठक झाली त्यात अजित पवारांनी आक्रमक होत त्यांनी सरकारमधून बाहेर पडण्याचीही भाषा केली होती असा दावा अंबादास दानवे यांनी केलाय. वर्षातील बैठकीत जे घडलं त्यावर मला बोलायला वेळ नाही, परंतु माझ्या माहितीप्रमाणे त्या दिवशी जी बैठक झाली त्यात अजित पवारांनी रागाने सरकारमधून बाहेर पडून बाहेरून सरकारला पाठिंबा देऊ इथपर्यंतची भूमिका घेतल्याचं आमच्या कानावर आलंय. खरं खोटं बाहेर येईल. अजित पवारांच्या या भूमिकेमुळे त्यांना आणि पार्थ पवारांना वाचवलं जातंय असं मला वाटतंय, त्यांनी सांगितलंय.
पूर्णपणे parth pawar आणि अजित पवारांना वाचवण्याचा प्रयत्न सरकार करतंय. जसं त्यावेळेस devendra fadnavis अजितदादाच्या पिसिंग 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 आणि नंतर त्यांचं किसिंग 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 सुरू झालं.
तसंच या प्रकरणात भारतीय जनता पार्टीनंच अडचणीत आणायचं, भारतीय जनता पार्टीनेच प्रकरणं बाहेर काढायची आणि भारतीय जनता पार्टीने ते आपल्या कह्यात राहावे म्हणून अशा पद्धतीनं वर्तणूक करायची. अशा पद्धतीनं मोडस ऑपरेंडी ही गुन्हेगारी स्वरूपाची भारतीय जनता पार्टीची आहे.
इंदुरीकर महाराजांकडून कीर्तन थांबवण्याचे संकेत. कीर्तनातून लोकांचं मनोरंजन करणारे सोबतच जीवनाचा अर्थ सांगणारे कीर्तनकार इंदुरीकर महाराज मुलीच्या साखरपुड्यावरून ट्रोल झाल्याने कीर्तन थांबवणार असल्याचं बोलून दाखवलंय. इंदुरीकर महाराजांनी त्यांच्या कीर्तनात मनातील भावना बोलून दाखवल्या. बस झालं, आता मी कंटाळलो महाराज, मी जवळजवळ आता 2-3 दिवसात एक क्लिप टाकणार आणि थांबून घेणार आहे, आता बस बस झाले 31 वर्ष असं म्हणत त्यांनी कीर्तन थांबवण्याचे संकेत दिलेत. पुण्यात नवले पुलावर एक भीषण अपघात घडलाय, ज्यात 2 ट्रकला आग लागली आणि एक कार दोन्ही ट्रकमध्ये अडकली. काही लोक अजूनही वाहनांमध्ये अडकल्याची माहिती आहे. अग्निशमन दल आणि पोलिसांचं पथक घटनास्थळी दाखल झालं असून या मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली आहे.